तर चला, मराठमोळी लाईव्ह मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जे लाईव्हला बघताय फटाफट जॉईन होत चला. तर चला, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जे लाईव्हला बघताय फटाफट कमेंट्स करत चला. हॅलो सनीश, नमस्कार नमस्कार, कसा आहेस? आज फर्स्ट हां. <laughs> काय चालू आहे? मी पण मस्त एकदम मज्जेत आहे. आवाज येतोय ना माझा? आता येईल. आवाज येतोय माझा? काय म्हणतो अजून, काय चालू आहे? कमेंट स्लो स्लो येतात आणि नेटवर्क इश्यू असेल तर सांगशील मला. जेवण वगैरे नाही झालं, आज फराळ केली कारण की उपवास होता आज सोमवारचा. तुझा चहा वगैरे झाला? एक सेकंड ना, मी लाईव्ह बंद करून परत सुरू करते. ये तू लाईव्हला जॉईन.